सोशल मीडियावरती दक्षिण भारतातील एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हायरल व्हिडिओ पाहून तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. आपल्या सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्रात बैल शर्यत भरवली जाते. यामध्ये मग अनेक घटना घडत असतात. तसेच काही दक्षिण भारतात झाल्याच्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा दोन बैल सैरावैरा पळू लागतात आणि ते कोणालाही मारण्याचा प्रयत्न करतात. याच भीतीमुळे अनेक लोक अक्षरशः त्या ट्रान्सफॉर्मरवर चढल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि हे दृश्य पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसलाय, कारण की इथं एक व्यक्ती नाही तर असंख्य लोक या ट्रान्सफॉर्मरवरती चढलेली आहेत. व्हिडिओमध्ये दोन बैल सैरावैरा पळताना सुद्धा दिसत आहेत. परंतु हे किती धोकादायक आहे अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झालेला आहे. व्हिडिओ पाहून अनेक लोकांना आश्चर्याचा धक्का बसलाय. महाराष्ट्रात अशा अनेक प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. बैलगाडा शर्यतीमुळे अनेक लोकांचे जीवसुद्धा गेलेले आहेत. असेच काहीसं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.